न्यूज भारती सादर करत आहे बातमीनामा. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सोमवारपासून सुरुवात होत आहे. यानिमित्तानं केंद्र सरकारनं उद्या सर्वपक्षीय बैठक आयोजित केली आहे. दोन्ही सदनांचं कामकाज या अधिवेशन काळात सुरळीत होण्यासाठी सर्व पक्षांनी सहकार्य करावं असं आवाहन या बैठकीत विरोधी पक्षांना करण्यात येणार आहे. हे अधिवेशन 12 ऑगस्टपर्यंत चालणार असून मंगळवारी 23 तारखेला केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात येईल. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातला हा पहिला अर्थसंकल्प आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचं महाअधिवेशन उद्या रविवारी पुणे इथं होणार आहे. या अधिवेशनात सुमारे 5300 पदाधिकारी सहभागी होणार असल्याची माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत दिली. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आजपासून पुन्हा जालना जिल्ह्यातल्या आपल्या अंतरवाली सराटी या गावात उपोषण सुरू केलं आहे. उपोषणाला सुरुवात करण्यापूर्वी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. सरकारला मराठा, धनगर आणि मुस्लिमांना आरक्षण द्यायचं नाही, दलित समाजाला न्याय द्यायचा नाही, अशा शब्दात त्यांनी राज्य सरकारवर टीका केली. रायगड जिल्ह्याला रात्रीपासून पुन्हा एकदा पावसानं झोडपून काढलं. जिल्ह्यातील सर्व नद्यांना पूर आले असून रोह्यात कुंडलिका नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. रोह्याजवळ भिसे खिंडीत दरड कोसळली आहे. नागपूर शहर आणि जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. तर गोंदिया जिल्ह्यात काल रात्रीपासून पावसानं सर्वच तालुक्यात दमदार हजेरी लावली आहे. तर मुख्यतः देवरी आणि अर्जुनी मोरगाव या तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. रात्रीपासून जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडल्यानं अनेक नद्या आणि नाल्यांना पूर आला असून 8 मार्गांवरील वाहतूक ठप्प झाली आहे. भामरागड नजीकच्या पर्लकोटा नदीला पूर आला आहे. मुंबईतील तुळसी तलाव भरून वाहू लागला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सुरू असलेल्या दमदार पावसामुळे भात लावण्यांना वेग आला आहे. हा होता आजचा बातमीनामा. पुन्हा भेटू पुढील बातमीनाम्यात. तोपर्यंत नमस्कार.